तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलवर मी new trending bahi design घेऊन आलेली आहे. ही बाही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. ही बाही देवसेना टाईप बाही आहे आणि या बाहीला मी पाच बटणे लावलेली आहेत. ही बाहीसुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. आणि ही तीन नंबरची बाही आहे. ही बाहीसुद्धा देवसेना बाही आहे. या बाहीला मी दोन्हीकडून नखी लावून वरती आणि खाली लेस लावलेली आहे. आणि ही सुद्धा देवसेना बाही आहे. ही ब बाही घातल्यावर साऊथचा लुक येतो आणि ही सध्या ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन आहे. ही बाही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. या बाहीचा वरती असा पफ येतो. ही बाही खूपच छान दिसते. या बाहीचे सगळे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. आणि ही नेटच्या ब्लाऊजमध्ये बाही डिझाईन आहे. ही सुद्धा खूपच छान दिसते. ही बाहीवरती फुगा असून खाली याला पट्टी लावलेली आहे. ही पट्टी दोन इंचाची आहे.